हिंदीविषयी बोलतोय तर इथे Aamir Khanचा पिक्चर होता राजा हिंदुस्तानी, त्यामधला किसिंग सीन होता आणि त्यासाठी तुमची मदत झाली होती.
म्हणजे ते सगळं अभ्यास करून आलेले आहे, पुस्तक वाचून आले प्रॉपर.
<laughs> तुमची मदत झाली होती. कारण हां.
नाही, काय होतं, लो मैं आ गया माझ्या डोक्यात जी कल्पना होती त्याच्यामध्ये मला Aamir Khanला घ्यायचं होतं.
हां. हं.
पण Aamir Khan आणि Aamir Khanनी मला रिस्पेक्ट पण दिला, त्याला मी माझा मासूम चित्रपट दाखवला, त्याला तो खूप आवडला देखील.
हं.
आणि मग तो म्हणाला का मग आता आण तुझं स्क्रिप्ट, बघूया आपण काय.
हं, हं, हं.
इन the mean time त्याचा राजा हिंदुस्तानी पिक्चर रिलीज होता.
हं.
मी राजा हिंदुस्तानी पिक्चर रिलीज असल्यामुळे आणि मी त्याला नेमका सेन्सॉर बोर्डावरती होतो, तर त्याला ते कळलं का mahesh kothare तिकडे सेन्सॉर बोर्डावरती, म्हणून त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला का महेश जी आप है उधर, हमारा वो किसिंग सीन कट नहीं होना चाहिए, वो लंबा है थोड़ा सा, लेकिन वो काटना आप देखिए ना जरा, मैं ट्राय करता हूँ.
हं.
आणि मी मग माझ्या शैलीनी अख्ख्या त्या लोकांना सगळ्यांना कन्व्हिन्स केलं का एवढा लांब सीन असणं गरजेचं आहे.
कन्व्हिन्स केलं. <laughs> आणि दुसरा एक
आणि आर्टिस्टिकली तर खरंच गरजेचं होतं, कारण त्यांनी तो फार आर्टिस्टिकली सीन घेतलेला आहे आणि तो सीन ऑफकोर्स लोकांना खूप आवडला.
हं. घेतलं. हं, हं, हं. नाही निश्चित.
आणि त्यामुळे आणि Aamir Khan आता मला वाटलं तर Aamir Khan तर अभी आ गया अपने पास, कोई प्रॉब्लेम नाही. पण Aamir Khan पण स्मार्ट आहे, तो स्क्रिप्ट वाचतो आणि स्क्रिप्टवरून ठरवतो ना.
हां, हां. हं.
त्यांनी स्क्रिप्ट वाचलं आणि मला त्यांनी म्हणजे आम्ही ते स्क्रिप्ट कंप्लीट एका सेशनमध्ये वाचलं.
हं.
मला बोला महेश भी मेरे को सोचने देना इस स्क्रिप्ट के ऊपर, हम लोग 2 दिन के बाद मिलते हैं, तुम उधर आ जाना, किधर, कमालिस्तान स्टुडिओ, त्याचं शूटिंग होतं तिकडे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मी तिकडे गेलो, आणि मेकअप रूममध्ये बसला होता, मी आतमध्ये एकटा, तो आणि मी.
हं.
मला बोला Mahesh I don't think I do this film. बापरे, म्हटलं अरे बापरे, मी एवढं मी सगळं तयारी केली होती सगळी, आणि त्यांनी मला सांगितलं I won't do this film.
हं.
तेव्हा पुन्हा ते डोक्यात वेड्यासारखा थॉट आला, तू नाही तर मी नवीन माणसाला घेऊन करतो.
हं.
ते चुकलं माझं, पण त्याचा ऐकायला पाहिजे होतं. त्यांनी जेव्हा हे मी पुस्तकात नोंदलेलं आहे, तर त्यांनी मला करेक्ट ॲडवाईस दिला होता का महेश हे स्क्रिप्ट तू सुद्धा असंच्या असं करू नकोस, आपण तुला मी हेल्प करायला तयार आहे, स्क्रिप्टवरती बसूया आपण, let's discuss. मी नाही ऐकलं ना, नाही माझं script आहे, if you are not doing then no discussion, thank you very much.
मग चित्रपट फ्लॉप झाल्यानंतर हां, तुम्ही काही बोलणं झालं होतं Aamir Khanसोबत पुन्हा?
Super duper flop.
की यार तुमने दिया नाही?
नंतर भेटत नाही, नंतर भेट नाही, नंतर भेट नाही, नंतर नाही नाही.
कधी बोलणं नाही झालं?
नंतर आम्ही एका मंचावरती आलो पुन्हा, जेव्हा मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या तर्फे महाराष्ट्र राज्य पुरस्कार मिळाला होता, outstanding contribution to Marathi cinema, ते व्ही शांताराम पुरस्कार आणि राज कपूर पुरस्कार Aamir Khanला होता.
हं. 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 हं, हं, हं.
तेव्हा एकत्र आम्ही स्टेजवरती आलो होतो.
तेव्हा. <laughs>
<laughs>